संतअंद्रिया चर्च, शरणपूर रोड, नाशिक यांच्या वतीनं 132वा वर्धापन दिन तसंच उत्तर भारतीय ख्रिस्ती महामंडळ CNIच्या 54व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आनंदोत्सवात 25 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते रात्री 11 वाजेपर्यंत चर्च परिसरात धार्मिक गीतांनी मंगलमय वातावरणाचा अनुभव उपस्थित भाविकांनी घेतला. सदर राज्यस्तरीय समूहगीत स्पर्धेत राज्यातील पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक, मनमाड येथील चर्चच्या गटांनी सहभाग नोंदवला होता. नाशिक धर्मप्रांताचे माननीय Right Reverend Darbara Singh, Bishop of Nashik, Lal Bahadur Kamble, Senate Executive, Vijay Sutar, Senate Executive, Pastor Rupesh Nikalje, उपाध्यक्ष नाशिक धर्मप्रांत, संजय वाघमारे, खजिनदार धर्मप्रांत, शार्लेट नाडे, जॉय केदारी, जॉन पवार साबळे, नाशिक धर्मप्रांत कार्यकारिणी सदस्य, धर्मप्रांतातील पाळक वर्ग, Reverend Prashant Bansode, Reverend Samson Manuel, Reverend Salomi Khare, Reverend Rakesh Shinde, Reverend Pravin Ghule यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. पोलीस उपायुक्त नाशिक किरण कुमार चव्हाण, जॉय कांबळे नगरसेवक, राजू वाघमारे सामाजिक कार्यकर्ते या मान्यवरांच्या उपस्थितीत तरुण संघाच्या ढोल ताशांच्या पथकाच्या गजरात, लेझिम रिबीन डान्सच्या जल्लोषात मराठी संस्कृतीप्रमाणे फेटे बांधून मान्यवरांचं भव्य स्वागत करण्यात आलं. उद्घाटनाप्रसंगी पवित्र आत्म्याचं प्रतीक म्हणून पांढरी कबुतरं सोडण्यात आली. या स्पर्धेमध्ये राज्यातून एकूण 12 संघ पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक येथून सहभागी झाले होते. स्पर्धेच्या परीक्षणाकरिता पुणे येथून जयंत जाधव, केतकी थोरात, रंजन रणदिवे या परीक्षकांनी आपली कामगिरी बजावली. सदर स्पर्धेचं मुख्य आकर्षण म्हणजे रोख बक्षीस व सन्मानचिन्ह हे होतं. स्पर्धेत विजयी गटाला प्रथम पारितोषिक रुपये 55,555 व सन्मानचिन्ह हॉली एंजल्स चर्च, रास्तापेठ, पुणे व त्यांच्या पाळक साहेबांना रुपये 11,000, द्वितीय बक्षीस 33,333 व सन्मानचिन्ह KDC church, Kalewadi, Pune, तृतीय क्रमांक 22,222 व सन्मानचिन्ह कुटुंब रंगलयन ख्रिस्तात मुंबई, पास्टर उरणकर, चतुर्थ क्रमांक 11,111 व सन्मानचिन्ह चर्च ऑफ रिडीमर दादर उत्तेजनार्थ 5,000 व सन्मानचिन्ह ख्रिस्त विश्व मंडळी पुणे उत्तेजनार्थ 5,000 व सन्मानचिन्ह क्राइस्ट चर्च देवळाली कॅम्प नाशिक यांना देण्यात आलं.
ख्रिस्त येशूच्या महान प्रीतीचा प्रेम सलाम. आज नाशिक धर्मप्रांतातील असणारा संतअंद्रिया चर्च शरणपूर या चर्चच्या 132व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय ख्रिस्ती समूहगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे ऐतिहासिक चर्च आहे. 132 वर्षाचा या चर्चला इतिहास आहे. संपूर्ण राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आमचा सहभाग असतो आणि म्हणून आज मोठ्या उत्साहाने हा सण आम्ही साजरा करीत असताना खरं तर गेल्या दिवसामध्ये झालेल्या होऊ घातलेल्या इलेक्शन्स करता आम्ही उपवास आणि प्रार्थना केल्या. त्यानंतर क्रिकेटचे सामने झाले आणि आज राज्यस्तरीय समूहगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचं महत्त्वाचं असतं की CNI उत्तर भारतीय ख्रिस्ती महामंडळ या छत्राखाली आम्ही काम करत असतो आणि CNIच्या 54वा वर्धापन दिन 29 तारखेला साजरा करणार आहोत. त्याचंही औचित्य साधून हा मोठा आनंद आम्ही साजरा करीत आहोत. यामध्ये नाशिक धर्मप्रांताचे सन्माननीय बिशप साहेब राईट रेव्हरंड दरबारा सिंग, नाशिक धर्मप्रांताचे उपाध्यक्ष रेव्हरंड निकाळजे पाळक साहेब, खजिनदार संजय वाघमारे साहेब आमच्यामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नाशिक धर्मप्रांताचे सर्व पाळकवर्ग, एक्झिक्युटिव्ह कमिटी, अनेक मंडळांमधून, विशेष करून औरंगाबाद, पुणे, मुंबई या ठिकाणाहून, नाशिक विभागातून या स्पर्धेकरता समूह पहाटेच या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि याकरता सर्वांना या विशेष दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. May God bless you.
Bhavesh Shire, Arvachin Maharashtra, Nashik.